तेच आता शिकतो तिला.
तर मित्रांनो आता रडून पडून झालंय, तर करतीये ट्राय. एक एक साईडचं बांध नाही, इकडच्या साईडचा.
हो ना, पाहतो ते शिके.
तर हे बघा, हे श्लोक दा काय करतो अभ्यास झोपून. हा तर मित्रांनो जो वाटलं की हिला छोटा होईल तोच एकदम मस्त आलाय. आणि तर मित्रांनो अशा प्रकारे आज त्यांना ड्रेस आणलेले आहे, पण ते काय मोठे व्हायच्या मागे आहे. ड्रेस बघा कोणता आहे, चंद्रकोर. तिला घे रे. आप्या आत्ता झोपेतून उठलाय, त्याच्यामुळं ती रडतीये. छान आहे आप्या ड्रेस,
ड्रेस कसा आहे? कसा आहे ड्रेस सांग म्हणलं.
ते बघ ते बघ छान छान.
हे इकडं भरपूर पूर्ण.
तर हे बघा हा एक आणलाय चंद्रकोर.
थोडी मोठी साईज.
तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे दाखव, हा हे बघा हा एक
नाटकाला अशी साडी दिली.
गुड्डू आत्याने अशाच साड्या होत्या.
आणि हा एक, असे तीन आणलेत. पण आता तिला कोणता येतोय ते बघायचंय. आणि आमच्या शॉपच्या पाठीमागे शिवतात त्या ताई, त्यांनी एकदम मस्त शिवलेत. पण आता ते साईजच्या हिशोबानं आपण आणले, आता ते साईज जर आली तर ठेवायचे, नाही जर आली तर ते छोटे करून देणार आहे. कसं आहे रे, चांगलं आहे का?
छान आहे, एकदम छान.
तिन्हीच तिन्ही छान आहे.
हम्म.
तुला आवडला आप्या? छान आहे.
कसा आहे ड्रेस?
छान आहे, छान.
ती झोपेतून उठली बघा, त्याच्यामुळे ती काही जास्त बोलू शकत नाही.
ए सानू, नवे नवे तपले आता होय. तोनाला घालायचे,
डोसक्यापासून येईल.
तोनाला घालायचे, घ्यायचा घ्यायचा.
आई त्यांना आता ट्राय, तिला ट्राय कर रे वैष्णवी. ते बघा आजीला दाखवतीये. आप्या छान आहे का बाळा? आप्पू
कोणाला आणला? कोणाला?
चांगला आहे आजी?
आता चांगलाच आहे. पाहू दे ना ग मला.
आई टीव्ही बंद कर, टीव्ही
हा
पाहू दे ना ग.
बंद कर. नाही तर प्रत्येक वेळेस मित्रांनो काही ना काही आणलं ना एवढी खुश होती, पण आज ती झोपेतून उठली बघा, त्याच्यामुळे काही जास्त बोलत नाहीये.
तिच्या एवढा डोसक्यापासून पायालो की
हा त्यांना म्हटलं मी हाईट छोटी आहे, पण त्यांनी परीच्या मापचं, कारण आम्ही कोणत्या बी गोष्टी तीन चार तीन चारच करतोय. तर आता हे असे सहा ड्रेस आहे, तीन परीला नाही दोन परीला आहे आणि तीन हिला आहे. आता हिचा बघू आपण, नाही तर मग एक आपण पिऊला द्यायचा आहे आपल्याला. एक आवडले का तुम्हाला?
हो हो.
घाल बाई सानू, नवे नवे घाल तर.
एकदम मस्त शिवलेले.
याच्यावरच आहे बहुतेक, आहे ना?
हा नाही नाही, ते नुसतं इकडून देवच येतो खास मग.
नाही नाही ते मोठा ड्रेस आहे ना त्याच्यावरच हे हे
हा घालू.
हा बेल्ट त्यालाच आहे ना.
हो.
हा घाल घाल, आई घालते ना.
लाईट लाव इकडचं.
आई आई आई, हा घाल रे. हे काढू का?
तर आपल्याला मित्रांनो आता ट्राय करायचं आहे तिला कोणता येतो तर आई ट्राय कर बरं.
नाही ना.
आखी.
ते लय मोठं आहे.
आखी कोणतं पाहू दे. हा, धर बाई.
हा फोटो फोटो
हे इकडं फोटो काढतो ना आप्या.
नाही,
चंपा आहे चंपा.
चंपा घालू नाही, नानाचा आहे तो. इकडे घ्याय तिला.
घालून पाहायचं ना घालून.
नऊ नऊ आहे इकडं.
घाला घाला घाला. नव नव.
ते काढायचं ते काढायचं ना ते काढायचं.
हा थांब.
हे इथं घे ना तिला.
मी हे काढायचं का? हा, हे काढून टाकायचं.
हम्म ते काढ ना गा, हे जुना काढ ना. छान आहे वाला.
ते आता शिकते तिला.
तर मित्रांनो आता रडून पडून झालंय, तर करतीये ट्राय. एक एक साईडचं बांध नाही, इकडच्या साईडचं.
हा ना, बांधते ते शिके.
तर हे बघा, हे श्लोक दादा आवनीचा भाऊच आहे, पण हे जास्त येत नाही इकडं. पण असा ड्रेस ब्रेस आणला ना, त्याला जर कळालं तर पहिले येत होते. फिटिंग गिटिंग
मेकअप करायला लय भारी आहे.
हेच बरोबर आला मग सुदर्शन.
मस्त. मित्रांनो ड्रेस कसा आला नक्की सांगा,
ते कसं बांधतो
ये
तू बांध.
मी बांधू
हेच बरोबर आला.
मी
कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला ड्रेस कसे वाटताय.
ते तीन आणले का?
हो आजी तीन आणलेत.
इकडे बघ, इकडे बघ, पप्पाकडे बघ एकदा.
हा फोटो फोटो
छान छान एका दाख सांग बरं.
फोटो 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 काढायचा.
फोटो.
शिलोक ना चांगलं बांधलं, पण तुला बांधता येईल.
पलीकडचं मीच बांधले, चुकलं म्हणजे.
ते उभाच राहत नाही ना ग. काय
झोप झोप पी पी. पाणी प्यायचं.
इकडं बघ, इकडं दाखव आप्या. छान, तिचा मूडच नाहीये मित्रांनो.
पाणी आणू का? मी आणते पाणी, बस इथं तू.
ते जगायला बराबर.
हा मित्रांनो, जो वाटलं की हिला छोटा होईल तोच एकदम मस्त आलाय. आणि <laughs> ज्या जे मोठे आहे का ते इकडे ठेवलेले, त्याचा आपण ट्रायच नाही केलं कारण ती रडतीये. पण हा जो आलाय तो कसा आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मला तर खूप आवडलाय आणि तिला छान पण वाटतोय. आणि अवनी सोबत असली ना तरच ड्रेस चेंज केला तिनं, नाहीतर अशी रडतच होती. पण मला पण खूप आवडलाय, त्याच्यामुळं एकदम मस्त आहे. पण जे ते दुसरे ड्रेस आहे ना, जे मी हे दाखवले, जे बघा, हे मापातच मला वाटतंय थोडं मोठंच होईल. हे बघा, हे ड्रेस थोडे मोठेच होईल, थोडे अल्टर करावं लागतील. पण हा एक म एक नंबर जमलाय, हा मस्त वाटतोय. तर अशा प्रकारे आता उद्या मला जाऊन डबल ते छोटे करून आणायचे तिला हे माप देऊन, आणि ह्याच मापाचे शिवायचे. पण आता आई आणि वैष्णवी म्हणते की पुढच्या वर्षी कामाला येईल, पण त्याच्यापेक्षा मला वाटतंय ते छोटेच करून आणावे. ती जराशी रडतीये. आपे छान आहे ड्रेस तुझा.
छान छान आहे म्हणा.
तुला आवडला का?
आवडला तुला?
तर आवडला म्हणतीये. चला बघू आपण आता. काय करतो अभ्यास? झोपून पिल्ल्या अभ्यास करतो. One two one two three. अभ्यास करतो अप्प्या? अप्प्या वन टू लिहितो का? ए <laughs> ए ओंप्या काय करतोय तू? वन टू लिहितोय. तुझं नाव लिही बरं. शान्वी. छान छान लिहि बरं. ए फॉर ऍपल बोल ना. ए दीदी दीदी ए ऐ <laughs> वन टू लिहि चल. काय लिहितो? बापरे. वन टू वन टू काय लिहायचं? हा काय खातो? काय खातो?
होय होय.
पोळी. मित्रांनो ड्रेस कसा वाटतोय सांगा. काल शिवलेला आहे आणि एकदम परफेक्ट आलाय. छान छान आहे ड्रेस. नव नव आहे का? हाय कर, हाय कर, पदे. मित्रांनो एवढा ड्रेस ते घालून आता रेडी होण्याची तयारी चालू आहे, कारण जायचंय शेतामध्ये. फोटो काढायचा.
हा? फोटो काढायला
ते बघा सगळा स्वयंपाक झालाय मस्त. ठेचा बिचा घ्यायला लागली आई शेतामध्ये, भाजी पोळी मस्त पैकी. कुठे जायचं आप्या?
आवरत जायचं, आवरत जायचं, आवरत जायचं. कुठं नेती मला?
आईच्या हाताला धरून चल म्हणते. वैष्णवी आवरलं तुझं? चल बरं लवकर चल म्हणा मम्मीला. आणि विशेष म्हणजे माझ्या आई आजीला आई म्हणते आणि तिच्या मम्मीला मम्मी आई म्हणते. नवीन शब्द झालेले आता हे. चला वावरात काय काम करायचं आज आपल्याला?
भांगा पाडू दे ना मम्मीला, भांगा पाडा. बरं नाही नाही.
नाही, न- गंधच लाव.
<laughs> कुठं जायचं? गंध लाव, गंध गंध. हे बघ माझा गंध बघ, हे बघ मी कशा लावलं. लावा तशा गंध लावा, लाव का माझ्या दीदीला धंद लाव छान छान. हा फोटो.